आज संसदेमध्ये मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे कांद्यावरची निर्यात बंदी तात्काळ उठवली जावी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि अवकाळीनं दुष्काळानं ग्रासलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या विषयावर चर्चा मागत होतो. आणि ही चर्चा मागत असताना अशी कोणतीही चर्चा न करता थेट खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझं सुद्धा निलंबन करण्यात आलं. माझी एकच प्रतिक्रिया की आतापर्यंत आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली. या सरकारचा निषेध करतो मी, कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं इतकं मोठं संकट हे या निर्यात बंदीमुळे त्यांच्यावर आलेलं असताना यावर कोणतीही चर्चा न करता सरकारनं उलट निलंबनाची कारवाई केली. याबद्दल सरकारचा हा खरोखर करावा तितका निषेध थोडा आहे. या सरकारला केवळ मन की बात करायची, यांना जन की बात ऐकायची नाहीये, हे दुर्दैव आहे. आणि आता हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल अशी चिन्ह ही समोर दिसत आहेत.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.